नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी स्वयंपाकघरातले पदार्थ वापरून पाचक मुखवास कसा करायचा ते बघणार आहोत. यात वापरलेल्या प्रत्येक पदार्थात पौष्टिक घटक आणि औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणात आहेत. असा मुखवास रोज खाल्ला गेला पाहिजे, त्यामुळे तुम्ही हा मुखवास करून ठेवा. आज आपण आरोग्यदायी असा मुखवास कसा करायचा ते बघणार आहोत. हा करायला अतिशय सोपा आणि शरीराला आवश्यक ते घटक मिळवून देणारा असा आहे. यासाठी साहित्य काय काय घ्यायचे बघूया. काळे तीळ 1 वाटी, हे पांढऱ्या तिळासारखेच असतात. जवस 1 वाटी, बडीशेप 1 वाटी आणि अर्धी वाटी ओवा घेतलेला आहे. एका वाटीत 1 चमचा काळं मीठ घ्यायचं. याऐवजी तुम्ही साधं मीठ किंवा सेंधवही घेऊ शकता. यामध्ये 1-2 चमचे पाणी घालायचं. असं मिठाचं पाणी करून ठेवायचं. सुरुवातीला तीळ भाजून घेऊया. गॅस लो फ्लेम ठेवूनच तीळ भाजायचे आहेत. नेहमी मुखवास करताना मी हे लोखंडी कढईत भाजते, पण व्हिडिओमध्ये लोखंडी कढईत काळे तीळ दिसणार नाहीत म्हणून मी आज स्टीलची कढई घेतलेली आहे. तुम्ही लोखंडी कढई घेतलीत तरी चालेल. मी इथे काळे तीळ घेतलेले आहेत, याऐवजी तुम्ही पांढरे तीळही घेऊ शकता. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, पण ते नुसते खाल्ले जात नाहीत, त्यामुळे मी कायम असा मुखवास करून ठेवते आणि रोज जेवणानंतर दोन्ही वेळा आम्ही हा मुखवास एक एक चमचा खातो. आमच्याकडे सगळ्यांना हा खूप आवडतो. मला तर याचा खूप फायदा झालेला आहे. तुम्ही हा नक्की करून बघा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तीळ छान खमंग भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता जवस भाजून घेऊया. जवसामध्ये भरपूर प्रमाणात omega 3 fatty acid, fibre, protein असतं. तसंच हे पचनासाठी उत्तम आहे, त्यामुळे जवस आपल्या रोजच्या आहारात असलंच पाहिजे. पण काय होतं, बऱ्याच जणांना जवस आवडत नाहीत, पण असं भाजून मिक्स करून खाल्लं तर त्याची वेगळी अशी चव लागत नाही, खूप छान लागतं.
हे बघा, जवसाचा असा चटचट आवाज येतोय, म्हणजे जवस छान भाजून झालेले आहेत. काढून घेऊया. बडीशेप भाजून घेऊया. तीळ, जवस, बडीशेप, ओवा यांचं हे दिलेलं प्रमाण योग्य आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे थोडं कमी जास्त करू शकता. तसंच यामध्ये अजून तुम्ही भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया किंवा धनाडाळही घालू शकता. बडीशेप भाजून झालेली आहे, काढून घेऊया. ओवा भाजून घेऊया. ओवा थोडा तिखट लागतो, त्यामुळे मग मुलं हा मुखवास खात नाहीत, म्हणून मी जवस, तीळ, बडीशेपपेक्षा ओवा थोडा कमी घालते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. ओव्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. ओवाही भाजून झालेला आहे. आता आधी भाजून ठेवलेलं बाकीचं साहित्य यामध्ये मिक्स करायचं. जवस, तीळ, बडीशेप हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तयार करून ठेवलेलं मिठाचं पाणी यामध्ये घालायचं आणि पाण्याचा अंश निघून जाईपर्यंत 1-2 मिनिटं हे परत भाजून घ्यायचं. हे बघा, पाणी पूर्ण निघून गेलेलं आहे. आता गॅस बंद करूया. हे पूर्ण गार झाल्यानंतर काचेच्या बरणीत किंवा हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. हे व्यवस्थित भाजलं जातं, त्यामुळे भरपूर दिवस टिकतं. तुम्ही हे जास्त प्रमाणातही करून ठेवू शकता. हे पूर्ण गार झालेलं आहे, बरणीत भरून ठेवूया. ज्येष्ठ व्यक्तींना हे चावून खाता येत नसेल तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं तरी चालेल, तसंही खाऊ शकता. तुम्हीही असा मुखवास करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.